नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rajani Special. आणि मी मागच्या हप्त्यामध्ये एक कलरफुल पुरीचा व्हिडिओ टाकला होता, जो की खूप आवडला सगळ्यांना, खूप लाईक्स आले त्याला, सबस्क्रायबर पण खूप वाढले. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना आणि मला असंच सपोर्ट करत राहा. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईल आणि आणि अजून चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. कलरफुल पुरी कशी बनवायची हे मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण एका मिनिटामध्ये आपल्याला काहीही सांगता येत नाही, खूप घाईघाईमध्ये पूर्ण दाखवावं लागतं. तर मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये सांगणार आहे की मी त्या पुऱ्या कशा बनवलेल्या आहे, काय काय वापरलेलं आहे. तर बघा, इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. आपल्याला जाड घ्यायचं आहे पीठ, जास्त बारीक घ्यायचं नाही आहे. तर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला ग्रीन कलर येण्यासाठी मी येथे पालक वापरलेला आहे. तर पालकाची प्युरी करून घ्यायची आहे आपल्याला मिक्सरमध्ये. आणि तसंच आपल्याला सेम एक वाटी जाड गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये मीठ, चवीनुसार मीठ घालून नंतर पालकाची जी प्युरी काढलेली होती आपण ती घालून त्याचा असा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. आणि नंतर रेड कलर येण्यासाठी बीट वापरलेला आहे मी इथे. तर बीट आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे आणि मिक्सरला फिरून त्याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. नंतर तसंच आदल्यासारखं एक जाड जाड गव्हाचं पीठ एक वाटी घ्यायचं आहे. त्यामध्ये नंतर त्यामध्ये बीटाची प्युरी घालून त्याचासुद्धा एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक गोळ्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लक्षात ठेवायचं आहे की गोळा हा आपल्याला एकदम घट्टसर घ्यायचा आहे. आपण नेहमी करता पोळीसाठी जसा नरम उंडा तयार करतो तसा आपल्याला करायचा नाही आहे. आणि जाड गव्हाचं पीठ यासाठी वापरलं जेणेकरून जी पुरी आहे ती जास्त तेलकट होणार नाही, तेल पिणार नाही ती जास्त. नाहीतर आपण साध्या गव्हाच्या पिठाच्या जर पुऱ्या केल्या तर त्या एकदम तेलकट होतात आणि छान फुगत नाहीत. तर आपल्याला ह्या गोळ्यांचे असे पुऱ्या लाट पोळ्या मोठ्या साईजच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. जाडसरच ठेवायच्या आहेत, जास्त पातळ करायच्या नाही आहे. तर मी आधी साध्या उंड्याची एक पोळी लाटून घेतली, नंतर पालक टाकून जी पु केलेला होता जो उंडा त्याची लाटून घेतली आणि नंतर बीटाची एक पोळी अशी लाटून घेतली. अशा तीन प्रकारच्या मी पोळ्या लाटून घेतल्या जाड. आणि नंतर ग्रीन कलरची जी पोळी होती लाटलेली मी ती मी खाली ठेवली, दोन नंबर ते साध्या उंड्याची ठेवली आणि वरती तीन नंबरला मी बीटची जी केलेली होती लाल कलरची ती ठेवली. तुम्ही असं काही नाही, तुम्ही बीटाची खाली ठेवू शकता, ग्रीन मधात ठेवू शकता, काहीही हरकत नाही. तर मी असे बनवलेले आहे आणि आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे. रोल असा पॅक करून घ्यायचा आहे, हाताच्या साहाय्याने असा गोल रोल करून घ्यायचा आहे, त्याचे तोंड वगैरे असे पॅक करून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपल्याला चाकूच्या सहाय्याने त्याचे एक छोटे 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 गोळे तयार करायचे आहेत. तुम्ही धाग धाग्याच्या सहाय्याने सुद्धा करू शकता. मी चाकूच्या सहाय्याने केले, एकसारखे होतात. तर बघा किती छान असे गोल तयार झालेले आहेत आणि आतली डिझाईन बघू शकता तुम्ही किती भारी दिसते. गुलाबी कलर, मधात व्हाईट कलर, बाजूने ग्रीन कलर. तुम्ही बाजूनी रेड कलर घेतला आणि मधात ग्रीन कलर घेतला तरी चालते. बघा किती छान दिसत आहेत. आता आपल्याला ह्या लाटून घ्यायच्या आहेत पुऱ्या सगळ्या. कणिकमध्ये थोडेसे बुडवून नंतर आपल्याला हे गोळे असे लाटून घ्यायचे आहेत. मस्त पातळ अशा पुऱ्या लाटायच्या आहेत. जास्त जाडसुद्धा लाटायच्या नाही आणि जास्त पातळसुद्धा लाटायच्या नाही. जाड कणिक घेतल्यामुळे हा फायदा आहे की तेलामध्ये ती एकदम फुलून येते, कडक येते आणि क्रिस्पी बनते अशी मस्त. तेल पित नाही जास्त, तेलकट होत नाहीत पुऱ्या. तर मग आपल्याला अशा एक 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 अशा सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि नंतर गॅसवरती मी तेल ठेवले होते तापत. तर एकदम कडक तेल होऊ द्यायचं आहे आपल्याला. थंड तेलामध्ये पुरी टाकायची नाही आहे. आणि नंतर मीडियम फ्लो फ्लेम करून आपल्याला पुऱ्या अशा तळून घ्यायच्या आहेत छान. पुरी टाकल्यावर त्याला असा बाजूनी झाऱ्याच्या साहाय्याने असं गोल गोल फिरवत राहिलं तर पुरी जी आहे एकदम ॲटोमॅटिक फुगून जाते मधातून, चापट होत नाही बिलकुलही. बघा आपली पुरी किती छान फुगलेली आहे. तरी एक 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 अशा सर्व पुऱ्या मी तळून दाखवते तुम्हाला. बघा किती छान रंग आलेला आहे, एकदम सुरेख दिसत आहेत आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतात ह्या. तुम्ही नक्की एकदा करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या पुऱ्यासुद्धा अशाच झाल्या होत्या का. या अशाच प्रमाणामध्ये करा, खूप छान होतात त्या आणि ला खायला पण एकदम अप्रतिम लागतात, खूप टेस्टी लागतात. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, बाय.